eknath shinde यांनी शिवसेना फोडली हे केवळ पक्षफोड नव्हे, तर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या इतिहासात एक मोठा राजकीय भूकंप होता, ज्याने अख्ख्या राज्यात राजकीय उलथापालथ झाली होती. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतील जवळपास चाळीस आमदारांना आपल्यासोबत घेऊन बंड केलं. यामुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार पडलं आणि एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या मदतीने मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शिंदे गटाने बाळासाहेब ठाकरे यांची खरी शिवसेना आमचीच आहे असं सांगत निवडणूक आयोगाकडे दावा दाखल केला. परिणामी पुढे जाऊन शिवसेना नाव आणि धनुष्यबाण हे चिन्हही शिंदे गटालाच मिळालं आणि शिंदेच्या शिवसेनेला बळ मिळालं आणि नवा गटच जणू उदयाला आला. या पक्षफोडीचा परिणाम काय झाला तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना कमजोर झाली, पण भावनिक समर्थन मात्र ठाकरेंनाच मिळालं. शिवसैनिकांमध्ये विभागणी, दोन गटांमध्ये कटुता निर्माण झाली. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपा आणि शिवसेना शिंदे गट हे एक नवं समीकरण तयार झालं. अशा सर्व घडामोडी गेल्या काही वर्षात दिसून आल्या, पण सध्या पुन्हा काही चित्र बदलणार असल्याचं दिसतंय आणि राजकारणात मोठी घडामोड होईल आणि उलथापालथ होईल, ज्यामुळं हे जे काही समीकरण तयार झालं होतं त्याला सुरुंग लागण्याची शक्यता आहे. शिवाय हा जो कोणता नवा गटच जणू काही उदयाला आला होता त्याला सुरुंग लागण्याची शक्यता आहे असं बोललं जातंय. काय तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा आहेत. अर्थात या चर्चांना ठाकरे बंधूंकडूनच ग्रीन सिग्नल देण्यात आलाय आणि याच घडामोडीला किंवा याच गोष्टीला एकनाथ शिंदे घाबरतायत असं बोललं जातंय. पण अशा चर्चांमागचं नेमकं कारण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे कधीतरी एकत्र येतील अशा चर्चा बऱ्याच झाल्यात. त्यांच्या आजूबाजूचे नेते, कार्यकर्ते किंवा नातेवाईक याबद्दल सूचक वक्तव्य करत असतात. मात्र आता पहिल्यांदाच या दोन्ही नेत्यांनी याबाबत उघड उघड भाष्य केलंय. त्यामुळे हे नेते खरंच एकत्र येणार का? आले तर युती करणार की एकाच संघटनेत लढणार? महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये एकमेकांना मदत करणार का? असे प्रश्न अनेकांच्या मनात घर करून आहेत. या दोन्ही नेत्यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेला एकोणीस एप्रिलला पुन्हा तोंड फुटण्याचं कारण म्हणजे दोन्ही नेत्यांनी केलेली वक्तव्य. राज ठाकरे यांनी अभिनेते आणि सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनेलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही, असं राज ठाकरे या मुलाखतीत म्हणाले. यानंतर राज ठाकरेंच्या या बोलण्यावर उद्धव ठाकरेंनी देखील लगेचच प्रतिसाद दिला. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आव्हान करतो, परंतु एकीकडे त्यांना भाजपला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड विरोध करायचा असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्याच्या पंक्तीला बसणार नाही हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडणं मिटवून टाकली, पण आधी हे ठरवलं पाहिजे. माझ्याबरोबर हिंदुत्वाचं हित होणार की भाजपाबरोबर हे मराठी माणसांनी ठरवलं पाहिजे.
चोरांना गाठीभेटी कळत नकळत त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ छत्रपती शिवरायांसमोर घ्यायची, मग टाळी दिल्याची हाळी द्यायची असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि इथूनच सुरुवात झाली ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेला. बरं, फक्त चर्चाच नाही तर ठाकरे बंधूंनी काय एकत्र यायला हवं यावर मुंबईत पाच कारणं देत थेट बॅनरच लावण्यात आले होते. या सर्व घडामोडी दरम्यान eknath shinde हे त्यांच्या दरे या गावी होते. तिथं त्यांना पत्रकारांनी ठाकरे बंधूंच्या युतीबद्दल प्रश्न विचारला असता एरवी सडेतोडपणे उत्तर देणारे eknath shinde पत्रकारांवर भडकले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येण्याबाबतच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं टाळत शिंदेंनी कामाचं बोला असं सांगत पत्रकाराला धक्का दिला आणि तिथून काढता पाय घेतला. त्यांच्या या कृतीचा व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल झाला होता. कुठल्याही प्रश्नाला उत्तर देणारे शिंदे आता बॅकफुटवर का गेले या चर्चांनी राज्यभरात जोर धरला आणि त्यानंतर असं बोललं गेलं की eknath shinde ठाकरे बंधू एकत्र येण्याला घाबरतायत. पण नेमकं शिंदे का घाबरत असतील याबद्दल शक्यता देखील काही राजकीय विश्लेषकांकडून वर्तवल्या जात आहेत. त्यातीलच पहिली शक्यता म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर भाऊ एकत्र आले तर शिवसेना नावाची खरी ताकद पुन्हा एकत्र होण्याची भीती शिंदेंना आहे. दुसरी शक्यता म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ठाकरेंच्या बरोबरीने पुनरागमन, ज्यामुळे राज ठाकरेंचं मराठी लोकांच्या मनावर असणारा प्रभाव आणि उद्धव ठाकरे सोबत आल्याने मनसे प्लस शिवसेना असं समीकरण तयार होईल, ज्यामुळं आपोआपच मराठी माणूस या ठाकरे बंधूंना पसंती दाखवेल आणि याच गोष्टीला eknath shinde घाबरतायत असं बोललं जातंय. तिसरी शक्यता म्हणजे राज ठाकरे यांची वक्तृत्व शैली प्लस उद्धव ठाकरे यांची संयमी प्रतिमा, हे दोन्ही एकत्र आले तर ते स्वतःच्या बळावर मोठं स्थान निर्माण करू शकतात, ज्यामुळे eknath shinde ठाकरे बंधू एकत्र येण्याला घाबरतायत असं बोललं जातंय. आणि या चर्चा eknath shinde यांच्या काही कृतींमुळे कुठेतरी सत्यात उतरतील असं देखील वाटतंय. दरम्यान ठाकरे गटाने एक पोस्ट करत पुन्हा एकत्र येण्याच्या विषयाला हात घातलाय. शिवसेना ठाकरे गटाने सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे, ज्यामध्ये मुंबई महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याची वेळ आली आहे असं या पोस्टमध्ये लिहिलंय. त्यामुळं ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांनी पुन्हा एकदा जोर धरलाय. पण सध्या दोन्हीही ठाकरे बंधू परदेशात असल्याने या चर्चेला सत्यात उतरवण्याचा मुहूर्त कधी लागणार हे येत्या काळात समजेलच. सध्या तरी या संपूर्ण घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? खरंच eknath shinde ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याला घाबरतायत का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.